एक पंचमुखी दिवा हनुमान जयंतीच्या दिवशी घराच्या योग्य दिशेला नक्की लावा, कारण या दिव्याच्या तेजानं घरात पवित्रता निर्माण होते, वाईट शक्ती दूर पडतात, मनशांती लाभते आणि श्री हनुमानाची कृपा सदैव आपल्याला मिळते. विशेषतः या दिवशी पंचमुखी हनुमानाचं स्मरण केल्यानं संकट दूर होतात, najardosh, kalsarpdosh आणि kalijadu यांपासून आपलं संरक्षण होतं. मात्र हा पंचमुखी दिवा कुठे आणि kasa लावावा, कोणत्या दिशेला लावावा, कोणत्या वेळी लावावा आणि सगळ्यात महत्त्वाचं, तो दिवा लावताना कोणता मंत्र म्हणावा ज्यामुळे बजरंगबलीचा आशीर्वाद आपलं जीवन उजळून टाकेल. चला याबद्दल सविस्तर माहिती समजून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सर्वात आधी पंचमुखी दिवा म्हणजे काय, तर हा दिवा आहे पाच मुखांचा. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण आणि आकाश या पाच दिशांमधून नकारात्मक शक्तींना बाजूला करणारा हा दिवा आहे आणि या पाच मुखांतून आपलं संपूर्ण रक्षण करणारे हनुमानजी यांचं तेजस्वी रूप आपल्याला पाहायला मिळतं. पण हो, हा दिवा लावायचा म्हणजे उगाच कुठेही लावला की झाली पूजा असं नाही. या दिव्याची जागा सुद्धा महत्वाची आहे, दिशा महत्वाची आहे, वेळ महत्वाची आहे आणि तो दिवा लावताना म्हणायचा मंत्र सुद्धा तितकाच महत्वाचा आहे. आता सर्वात आधी हा दिवा कुठे लावावा, तर घराच्या पूर्व किंवा ईशान्य दिशेला म्हणजे उत्तर पूर्व दिशेला हा दिवा लावावा. आपण हा दिवा देवघरात, तुळशी वृंदावनासमोर किंवा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठेवावा. या तेलामध्ये शुद्ध तिळाचं तेल किंवा गाईचं तूप वापरावं. हा दिवा संध्याकाळी प्रदोष काळात म्हणजे सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांपासून ते आठ वाजून तीस मिनिटांपर्यंतच्या कालावधीमध्ये लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. आता हा दिवा लावताना कोणता मंत्र म्हणावा, तर दिवा प्रज्वलित करताना श्रद्धेनं ओम अंजनी सुताय नमः, ओम पंचमुखी हनुमते नमः हा मंत्र म्हणावा. हे मंत्र उच्चारून पंचमुखी हनुमानाचं स्मरण करून मनोकामना सांगाव्यात. एकच दिवा पण योग्य श्रद्धा, दिशा आणि मंत्रांसह लावला तर जीवनात नक्कीच आनंद, यश आणि संकटमुक्ती घेऊन येतो असं सांगितलं जातं. आता हा दिवा लावावा kasa, तर पंचमुखी दिवा म्हणजे असा दिवा ज्याला पाच तोंड म्हणजे पाच वाती असेल. ह्या पाच वाती म्हणजे पाच दिशा आहेत, पाच देवता आहेत, पाच शक्ती आहेत. हा दिवा देवाचं रूप मानला जातो. विशेषतः हनुमानजींच्या पाच रूपाचं प्रतीक हा दिवा मानला जातो. आता पूर्वमुखी म्हणजे वानर रूप, जे मुख्य रूप आहे. दक्षिणमुखी म्हणजे नरसिंह रूप, पश्चिममुखी म्हणजे गरुड रूप, उत्तरमुखी म्हणजे वराह रूप आणि ऊर्ध्वमुखी म्हणजे हयग्रीव रूप. हा पंचमुखी दिवा लावल्यानं नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि घरात सकारात्मकता वाढते असं म्हटलं जातं.
आता हनुमान जयंतीच्या दिवशीच हा पंचमुखी दिवा का लावावा? तर हनुमानजींच्या पाच मुखांचं प्रतीक असलेला हा दिवा हनुमान जयंतीच्या दिवशी लावल्यानं आपल्याला हनुमानजींचे विशेष आशीर्वाद मिळतात. घरातील वाईट ऊर्जा, दृष्ट लागणं, भूतबाधा यांपासून आपल्याला संरक्षण मिळतं. शिवाय धैर्य, शक्ती, यश आणि आरोग्य वाढतं. हनुमान जयंतीच्या दिवशी आपण पंचमुखी दिवा लावल्यानं संकटनाशन होतं आणि मनोकामनाही पूर्ण होतात. घरात देवी लक्ष्मीचा वरदहस्त राहतो आणि अडथळेही दूर होतात असं सांगितलं जातं. आता आधी सांगितल्याप्रमाणे हा दिवा पूर्व दिशेला आणि ईशान्य कोणात लावणं योग्य आहे. आता पूर्व दिशेला दिवा लावणं हे सगळ्यात शुभ मानलं जातं, कारण हनुमानजींचं मुख्य मुख हे पूर्वेकडे असतं, म्हणून दिवा पूर्वेला ठेवावा. शिवाय ईशान्य दिशा ही सुद्धा अतिशय पवित्र मानली गेली. इथे दिवा लावल्यानं घरात शांतता आणि समृद्धी राहते. आणि जर दिवा देवघरात लावत असाल तर देवांचं मुख पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे असू द्यावं आणि आपण दक्षिणेकडे बसून पूजा करावी. या उपायाने कोणते फायदे होतात? तर आधी सांगितल्याप्रमाणे संकट दूर होतात, घरात वादविवाद टळतात, नजर उतरते, देवांचं संरक्षण मिळतं, काम लवकर होतात आणि पैशाची चणचण कमी होते. हाच पंचमुखी दिवा हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी सूर्योदयानंतर किंवा संध्याकाळी प्रदोष काळात लावल्यास त्याचं उत्तम फळ मिळतं असंही सांगितलं जातं. तर मंडळी, हनुमान जयंतीच्या दिवशी जर तुम्ही हा पंचमुखी दिवा लावला तर नक्कीच संकट, भीती, अडथळे, najardosh सगळ्यांवर हा एक रामबाण उपाय ठरू शकतो. हा दिवा योग्य दिशेला, योग्य वेळी आणि मंत्रांसह नक्की लावा आणि मग बघा तुमच्या घरात बजरंगबलीचं बळ, चैतन्य आणि आशीर्वाद कसा ओसंडून वाहतोय. हनुमान जयंतीच्या दिवशी ही छोटीशी कृती करा आणि मोठा बदल अनुभवा. तुम्ही कधी पंचमुखी दिव्याचे हे चमत्कारिक फायदे अनुभवलेत का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.